भडगाव पोलीस स्टेशन व तहसीलदार यांनी रोखला बालविवाह. पंचवीस जुलै वार शुक्रवार रोजी भडगाव तालुक्यातील भट्टगाव येथील राहणारे सामाजिक कार्यकर्ते लहू ठाकरे हे पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना तीस जुलै रोजी होणाऱ्या मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी आले असता त्यावर छापलेले वर वधू यांचे फोटो अल्पवयीन आढळून आले असता यावर तहसीलदार शीतल सोलट व पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी वर पिता यांचे समुपदेशन करत विवाह थांबविण्यास भाग पाडत याबाबत वर पिता यांना लेखी दिले आहे. लहू ठाकरे यांना भारतीय न्याय संहिता कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस देण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक यांच्याकडून देण्यात आली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.
दिली आणि आम्ही मी पत्रिका पाहत असताना त्यामध्ये मुलाचा आणि मुलीचा जे फोटो होता तो एकदम अल्पवयीन वाटायला लागला आणि मॅडमचाही मला फोन आला की अं, म्हणजे आपल्याला पत्रिका मिळाली का? मी म्हटलं हो. तर त्यामध्ये मुलांचं तुम्ही वय वगैरे विचारलं का? मला वय नाही विचार, पण मला ते अल्पवयीन वाटतात. मग मॅडमनी काय केलं, ताबडतोब त्यांचा स्टाफ पाठवून जो अं, लहू गुलाब ठाकरे आहेत यांना बोलवलं, त्यांना तिथं बसवलं. आम्ही गेलो, चर्चा केली आणि चर्चा करून लहू गुलाब ठाकरे यांच्या जे मुलाचं लग्न आहे, त्यांचा मुलगा अठरा वर्षाचा पूर्ण आहे आणि अं, त्याचं वयाचं जे लग्न आहे, लग्नाचं जे वय आहे ते एकवीस वर्ष पूर्ण न झाल्यामुळे त्याला लग्न करता येणार नाही. तसेच ती मुलगी सुद्धा अल्पवयीन त्या फोटोमध्ये दिसत होती. या अनुषंगाने आम्ही त्यांना त्यांचं समुपदेशन केलं आणि त्यांनी सुद्धा मान्य केलं की मी असं लग्न करणार नाही, आमच्याकडे लेखी दिलेलं आहे. तसेच त्यांच्यावर ते त्या त्यांना एकशे अडुसष्ट प्रमाणे, भारतीय न्यायसंहिता एकशे अडुसष्ट प्रमाणे त्यांना नोटीस पण आम्ही त्यांना जारी केलेली आहे.
त्यांच्या लग्नाची जी तारीख होती ती आता त्या पोस्टपोन झाले का?
लग्नाची तारीख त्यांची तीस जुलैला त्यांनी लग्नाचा कार्यक्रम भट्टगाव येथे ठेवण्यात ठेवला होता. सदरचा लग्नाचा कार्यक्रम आम्ही रद्द केलेला आहे. ज्यावेळेस मुला मुलींचे लग्नाचे वय होतील त्यावेळेस आम्ही मुला मुलींचे लग्न करू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
धन्यवाद सर.